नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत पाक सीमेवरचा तणाव वाढला असतानाच गुजरात सीमेवरच्या 30 मच्छीमारांना पाकिस्ताननं केली अटक. बँकांमधल्या निष्क्रिय खात्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी संबंधित कायद्यात बदल करण्याच्या निर्णयाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला निवृत्ती वेतनाचा फेर आढावा, नागरी आणि संरक्षण खात्यातल्या 55 लाख निवृत्ती वेतनधारकांना मिळणार फायदा. पाकिस्तानच्या आयएसआय या गुप्तचर संस्थेच्या एका संशयित हस्तकाला फैजाबादमध्ये, त्याच्या जोडीदाराला मुंबईत अटक. गडचिरोली जिल्ह्यात भामरागड इथं नक्षलवादी हल्ल्यात एक जवान शहीद, 15 जवान जखमी. एकनाथ खडसे जमीन घोटाळा प्रकरणाची झोटिंग चौकशी पूर्ण, अहवाल लवकरच राज्य सरकारकडे सादर होणार. आणि राज्यात अनेक ठिकाणी उन्हाचा पारा चढला, सातारा, कोल्हापूर परिसरात पावसाची हजेरी, नागपुरात आज पहाटे जोरदार पाऊस. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्ताननं 30 भारतीय मच्छीमारांना अटक केली आहे. गुजरातच्या किनारपट्टीजवळ सागरी सीमेवर आपल्या हद्दीत शिरल्याचा दावा करत पाकिस्ताननं ही कारवाई केली. यामुळे यावर्षी पाकिस्ताननं ताब्यात घेतलेल्या मच्छीमारांची संख्या आता 304 वर पोहोचली आहे. 5 बोटींमधल्या भारतीय मच्छीमारांना ताब्यात घेतल्यावर त्यांना पुढील कायदेशीर कारवाईसाठी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. या मच्छीमारांना आज पाकिस्तानच्या न्यायालयात हजर करण्यात येण्याची शक्यता आहे. बँकांमधल्या निष्क्रिय खात्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी बँकिंग नियामक कायद्यात सुधारणात्मक बदल करण्याच्या निर्णयाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असल्याची माहिती वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. नव्या राष्ट्रीय स्टील धोरणालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असून या धोरणानुसार 2030 सालापर्यंत 300 दशलक्ष टन स्टील उत्पादित करण्यासाठी वाढीव 10 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. विजयवाडा विमानतळाला आंतरराष्ट्रीय दर्जा देण्याच्या निर्णयालाही केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे, असं जेटली यांनी सांगितलं.
का उद्देश्य ये है कि एक विश्व में एक ग्लोबली कंपेटिटिव स्टील इंडस्ट्री हमारी बने. 2030 तक स्टील का पर कैपिटा कंजम्पशन 160 किलोग्राम हो.
2016 सालापूर्वी निवृत्ती वेतन लागू झालेल्यांनाही आता दिलासा मिळणार आहे. या योजनेचा फेर आढावा घेण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला असून त्यामुळे नागरी आणि संरक्षण खात्यातल्या जवळपास 55 लाख निवृत्ती वेतनधारकांना फायदा होणार आहे. अन्न प्रक्रिया संपदा योजनेसाठी 6,000 कोटी रुपयांची तरतूद करायलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. अन्न वाया जाण्याचं प्रमाण कमी करणं आणि शेतकऱ्यांचा फायदा वाढवणं ही या योजनेची उद्दिष्टं आहेत. नक्षलवाद्यांनी गडचिरोली जिल्ह्यातल्या भामरागड इथं काल संध्याकाळी केलेल्या हल्ल्यात C-60 commando पथकाचा एक जवान शहीद तर 15 जवान जखमी झाले. काल दुपारी भामरागड तालुक्यात कोपरशी आणि पुलवार जंगल परिसरात नक्षलवाद्यांची सुरक्षा दलाशी चकमक झाली होती. ही मोहीम राबवून परत येत असताना या पथकाच्या वाहनांच्या ताफ्यावर नक्षलवाद्यांनी हल्ला केला. भूसुरुंगाचा स्फोट घडवून ही वाहनं उडवून देण्याचा प्रयत्न करण्यात आला. यापैकी पहिलं वाहन पुढे निघून गेलं तर दुसरं वाहन मात्र भूसुरुंगाच्या स्फोटात उंच उडून उलटलं. हेमलकसा गावापासून 1.5 किलोमीटर अंतरावर हा हल्ला करण्यात आला. सुरेश तेलामी असं शहीद जवानाचं नाव आहे. ते भामरागड तालुक्यातील कृष्णार गावचे रहिवासी होते. छत्तीसगडमधील सुकमा जिल्ह्यातील नक्षली हल्ल्यात 26 जवान शहीद झाल्याची घटना ताजी असतानाच नक्षलवाद्यांकडून झालेला हा दुसरा मोठा हल्ला आहे. केवळ पक्ष बळकट करण्यावर भर देण्यापेक्षा देश बळकट करण्यासाठीही भाजपानं काम करावं असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. मुंबईमध्ये शिवसेना कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला उद्ध्वस्त करावं असं त्यांनी सांगितलं. शिवसेना पंतप्रधानांच्या पाठीशी राहील असं ते म्हणाले. राज्यात शेतकऱ्यांची स्थिती गंभीर झाली आहे, मात्र शेतकऱ्यांच्या बाजूनं जो बोलेल त्याच्यावर सरकार विरोधी असल्याची टीका केली जाते असं त्यांनी सांगितलं. राज्याचे महसूल मंत्री असताना ज्येष्ठ भाजपा नेते एकनाथ खडसे यांनी MIDCची जमीन हडपल्याच्या आरोपांची चौकशी करणाऱ्या एकसदस्यीय झोटिंग समितीनं आपली चौकशी प्रक्रिया पूर्ण केली असून चौकशीचा अहवाल लवकरच सरकारला सादर करण्याची शक्यता आहे. MIDCचा एक भूखंड खडसे यांनी आपल्या नातेवाईकांच्या नावानं 40 कोटी रुपये बाजारभावाच्या तुलनेत केवळ 3.75 कोटी रुपयांना खरेदी केल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर 41 आरोपांची चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवृत्त न्यायाधीश दिनकर झोटिंग समितीची स्थापना केली होती. या प्रकरणी खडसे आणि MIDC या दोघांचीही निवेदनं आणि युक्तिवाद नोंदवण्याचं काम काल समितीनं पूर्ण केलं. या प्रकरणी गेल्या वर्षी मे मध्ये एका बांधकाम व्यावसायिकानं खडसेंविरोधात तक्रार दाखल केली होती. या आरोपांमुळे खडसे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता.
ग्रामीण विकास विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या दीनदयाळ उपाध्याय कौशल्य विकास योजनेतून आतापर्यंत सुमारे ८,६३५ तरुणांना रोजगार उपलब्ध झाला आहे. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी मुंबईत ग्रामविकास विभागाच्या आढावा बैठकीत ही माहिती दिली. या योजनेतून सुमारे 21,000 ग्रामीण तरुणांना कौशल्य विकास प्रशिक्षण आणि हक्काचा रोजगार उपलब्ध करून देण्याचं उद्दिष्ट असून ग्रामीण बेरोजगार तरुणांच्या दृष्टीनं ही योजना अत्यंत महत्त्वाची ठरत आहे, असं त्या म्हणाल्या. ग्रामीण जीवन उन्नती अभियानातून आतापर्यंत 1,60,000 बचत गटांची निर्मिती झाली असून चालू वर्षात 56,000 नवीन बचत गटांची स्थापना करण्याचं उद्दिष्ट आहे, असं त्यांनी सांगितलं. तसंच या योजनेतून ग्रामीण कुटुंबांना शेळीपालन, परसातील कुक्कुटपालन, गोड्या पाण्यातील मत्स्यपालन, शाश्वत शेती आदी उपजीविकेची साधनं उपलब्ध करून दिली जात आहेत. सुमारे 1.5 लाख कुटुंबांना याचा लाभ मिळाला आहे, अशी माहिती पंकजा मुंडे यांनी दिली. पुण्यामधला कचऱ्याचा प्रश्न गंभीर झाला असून फुरसुंगी आणि देवाची उरुळी या गावातल्या गावकऱ्यांनी तिथल्या कचरा डेपोत कचरा टाकायला विरोध सुरूच ठेवला आहे. या गावकऱ्यांनी काल या डेपोच्या विरोधात निदर्शनं केली आणि या डेपोची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या भागाला भेट दिली आणि गावकऱ्यांच्या निदर्शनात त्या सहभागी झाल्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक यांच्या निवासस्थानाबाहेर निदर्शनं केली. या प्रश्नी आपण महापौरांना पत्र लिहिलं असून यात हस्तक्षेप करावा अशी विनंती मुख्यमंत्र्यांनाही केली आहे, असं सुप्रिया सुळे यांनी सांगितलं. या भागातल्या कचरा डेपोमुळे भूजल आणि वातावरण प्रदूषित झालं असून आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत, असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी हे कचरा डेपो अन्यत्र हलवण्याची मागणी गावकऱ्यांनी लावून धरली आहे. पाकिस्तानच्या ISI या गुप्तचर संस्थेच्या एका संशयित हस्तकाला फैजाबादमधून तर त्याच्या जोडीदाराला मुंबईत अटक करून पाकिस्तानी हेरगिरीचं जाळं उद्ध्वस्त केल्याचा दावा उत्तर प्रदेश ATS अर्थात दहशतवाद प्रतिबंधक पथकानं केला आहे. उत्तर प्रदेशमध्ये ISIकडून प्रशिक्षण घेतलेल्या दहशतवाद्यांकडून हल्ला होण्याचा इशारा गुप्तचर संस्थांनी दिला होता. या पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेश ATS, लष्करी गुप्तचर आणि उत्तर प्रदेशच्या गुप्तचर यंत्रणांनी संयुक्त कारवाई करत आफताब अली या नावाच्या संशयिताला फैजाबादमधून ताब्यात घेतलं. आफताबनं पाकिस्तानमध्ये ISIकडून प्रशिक्षण घेतलं होतं आणि तो पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयाच्या अधिकाऱ्यांच्या सातत्यानं संपर्कात होता, असं पोलिसांचं म्हणणं आहे. मुंबईत नागपाडा भागातून अटक करण्यात आलेल्या अल्ताफ कुरेशीकडून पोलिसांनी 70 लाख रुपयांची रोख रक्कम हस्तगत केली. तो हवाला रॅकेट चालवत असून ISIसाठी काम करत असल्याची माहिती तपास यंत्रणांना मिळाली होती. अल्ताफनं काही रक्कम आफताब अलीच्या फैजाबाद इथल्या खात्यामध्ये जमा केल्याची माहिती मिळताच उत्तर प्रदेश ATSनं महाराष्ट्र ATSच्या सोबत संयुक्त कारवाई सुरू केली. आफताबला फैजाबादमध्ये ताब्यात घेतल्यानंतर काही तासातच ATSच्या संयुक्त पथकानं नागपाड्यातल्या युसुफ मंझिल इमारतीमधून अल्ताफला ताब्यात घेतलं.
शेतकऱ्यांकडून हमी भावापेक्षा कमी दरानं शेतमालाची खरेदी करणं हा आता गुन्हा ठरणार असून त्या संदर्भात राज्य सरकार कायदा करणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. वर्षा निवासस्थानी झालेल्या गटशेतीच्या आढावा बैठकीत मुख्यमंत्री बोलत होते. राज्यात गटशेतीला चालना देण्यासंबंधीच्या धोरणाला या बैठकीत अंतिम स्वरूप देण्यात आलं. या धोरणाचा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मांडण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. लँड लीजिंग कायद्याअंतर्गत गटशेती करता येणार आहे. या संदर्भात कृषी प्रक्रिया उद्योग क्षेत्रातल्या कंपन्यांना प्रकल्प सुरू करण्यासाठी सहकार्य करावं असंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री कृषी आणि अन्न प्रक्रिया योजना अंतिम टप्प्यात असून शेतकऱ्यांच्या मालाचं मूल्यवर्धन करणं हा या योजनेचा उद्देश असल्याचं फडणवीस यावेळी म्हणाले. लातूर जिल्हा हागणदारी मुक्त करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं कंबर कसली आहे. त्यांना ग्रामीण जनतेचीही साथ मिळत आहे. गावोगावी शौचालय बांधण्यासाठी ग्रामसेवक संघटना एका गावाची निवड करून सोमवार आणि शुक्रवारी त्या गावात स्वच्छता फेऱ्या काढून शौचालय बांधणीच्या कामाला प्रारंभ करतात. जिल्ह्यातल्या नागझरी गावात 100% घरात शौचालयं बांधून झाली आहेत. लातूर जिल्ह्यात असलेल्या 3,20,000 कुटुंबांपैकी 2,20,000 कुटुंबांकडे शौचालयं आहेत. येत्या 15 ऑगस्टपर्यंत 90,000 शौचालयांचं बांधकाम पूर्ण करून लातूर जिल्हा हागणदारी मुक्त करण्याचा संकल्प केला आहे, असं लातूर जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी महेशकुमार मेघमाळे यांनी सांगितलं.
आज मितीला पूर्ण जिल्ह्याचा जर विचार केला तर जवळपास 3 लाख कुटुंब संख्या आमच्याकडे आहे, ज्यामध्ये 2,10,000 कुटुंबियांनी आजपर्यंत शौचालय बांधलेले आहेत. यावर्षीचं 15 ऑगस्टपर्यंत जे उद्दिष्ट आहे आमचं ते 90,000चं आहे. जवळपास 400 ग्रामपंचायती आज आमच्या ह्या निर्मल झालेल्या आहेत.
जगातील सर्वात लठ्ठ महिला म्हणून ओळख घेऊन भारतात उपचारासाठी आलेल्या इजिप्तच्या इमान अहमदला आज मुंबईतल्या सैफी रुग्णालयातून सोडण्यात येणार आहे. इमानवर इलाज करणारे डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांनी पीटीआयला ही माहिती दिली. फेब्रुवारी महिन्यात भारतात उपचारासाठी दाखल झाल्यानंतर इमानचं वजन 498 किलो होतं. 2 महिन्यांच्या उपचारानंतर तिचं वजन आता 177 किलोपर्यंत कमी झाल्याचं लकडावाला यांनी सांगितलं. अबुधाबीच्या रुग्णालयात इमानवर पुढचे उपचार होणार आहेत. सैफी रुग्णालयात इमानवर योग्य उपचार होत नसल्याचा आरोप तिच्या बहिणीनं केला होता. मात्र उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी हा आरोप फेटाळून लावला होता. प्रसिद्ध गीतकार जगदीश खेबुडकर यांच्या नावानं पुण्यात नाट्यगृह तसंच स्मारक उभारण्यासाठी सरकार निश्चित प्रयत्न करेल, असं आमदार मेधा कुलकर्णी यांनी सांगितलं आहे. पुण्यामध्ये नेहरू युवा केंद्र आणि शब्दप्रभू जगदीश खेबुडकर प्रतिष्ठानच्या वतीनं खेबुडकर यांच्या 6व्या पुण्यतिथीनिमित्त पुरस्कार वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. चित्रपटाशी संबंधित विविध क्षेत्रात काम करणाऱ्या याकूब सईद, देवदत्त काशीळकर, दासबाबू, नरेश खराडे, सम्राट फडणीस यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
खेबुडकरांची गाणी आजही मराठी रसिकांच्या मनावर राज्य करतात. अशी गाणी सध्याच्या काळात ऐकायला मिळत नाहीत, असं कुलकर्णी म्हणाल्या. यावेळी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले आणि इतर मान्यवर उपस्थित होते. आणि आता एक नजर हवामानावर. राज्यात अनेक ठिकाणी उन्हाचा पारा चढलेला असताना सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात पावसानं हजेरी लावली. नागपुरात आज पहाटे जोरदार पाऊस झाला. सातारा जिल्ह्यात कराड, महाबळेश्वर, पाटण तसंच सोलापूर इथं पावसाच्या हलक्या सरी पडल्या, तर कोल्हापुरात जोरदार पाऊस झाला. राज्यात सर्वात जास्त तापमान अकोला इथं 43 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 24 तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील, अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत पाक सीमेवरचा तणाव वाढला असतानाच गुजरात सीमेवरच्या 30 मच्छीमारांना पाकिस्ताननं केली अटक. बँकांमधल्या निष्क्रिय खात्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी संबंधित कायद्यात बदल करण्याच्या निर्णयाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला निवृत्ती वेतनाचा फेर आढावा. नागरी आणि संरक्षण खात्यातल्या 55 लाख निवृत्ती वेतनधारकांना मिळणार फायदा. पाकिस्तानच्या आयएसआय या गुप्तचर संस्थेच्या एका संशयित हस्तकाला फैजाबादमध्ये तर त्याच्या जोडीदाराला मुंबईत अटक. गडचिरोली जिल्ह्यात भामरागड इथं नक्षलवादी हल्ल्यात एक जवान शहीद, 15 जवान जखमी. एकनाथ खडसे जमीन घोटाळा प्रकरणाची झोटिंग चौकशी पूर्ण, अहवाल लवकरच राज्य सरकारकडे सादर होणार. आणि राज्यात अनेक ठिकाणी उन्हाचा पारा चढला. सातारा, कोल्हापूर परिसरात पावसाची हजेरी. नागपुरात आज पहाटे जोरदार पाऊस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.